जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे. मी Pankaj More घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर व्हिडिओचा विषय मित्रांनो, सध्याच्या घडीला तुम्हाला तर माहीतच असेल, रिक्षा धंदा जरा कमी आलेला आणि आता जसं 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 ऊन वाढेल तसं तसं रिक्षा धंदा अजून स्लो होणार आणि खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतील आपल्याला आता उन्हाळ्यामध्ये. तर सध्याच्या घडीला आहे की रिक्षा व्यवसाय चांगला की नोकरी चांगली, याच्यावर आपण आजचा व्हिडिओ आणि थोडंफार माहिती मी तुम्हाला देतो. तर बघूया, व्हिडिओला चालू करूया. तर बघा, आपण रिक्षाचे फायदे तुम्हाला तर माहीतच असेल. सुरुवातीला आपण रिक्षाचे फायदे बघू, नंतर नोकरीचे फायदे बघू आणि ह्या दोघात आपण असं हे तयार करू की बाबा कुठलं चांगलं आहे आपल्यासाठी. आणि तर बघा, रिक्षाचा व्यवसाय कसं आहे, आपल्या आपल्या मनाप्रमाणे, आपल्याला कोण बोलणार नाही. आपण 8 वाजता निघू दे, 9 वाजता निघू दे आणि 10 वाजता निघू दे, आपल्याला कोण बोलणार नाही. आपण पार्ट टाइम करू तरी कोण विचारणार नाही, का रे 4 वाजता आला, का रे 8 वाजता आला, का रे 10 वाजता आला, तुझ्या घरचं राज्य आहे का? तसं तुम्ही कामावर जर गेले, समजा 8ची तुमचा थंब असेल, 8चा थंब असेल तुमचा, आणि तुम्ही जर 8:15 वाजून 5 मिनिटाला जरी गेले तरी तुम्हाला तिथं लेट मार्क लागणार, तुमचे अर्धे पैसे कापले जाणार नोकरीमध्ये. तर असं आहे. आणि रिक्षामध्ये कसं आहे, तुम्हाला कोणीही बोलणार नाही असं होतं आणि तुमच्या मनाचं राज्य आहे, तुम्हाला जिथं जायचंय तुम्ही तिथं जाऊ शकता. जिथली ट्रिप तुम्हाला उचलायची तर तुम्ही उचलू शकता. तुम्हाला आता भूक लागली आहे, नाश्ता करायचा आहे, तुम्ही जाऊ शकता, खाऊ शकता रिक्षा थांबून. तर असा हा एक फायदा आहे, तुम्ही मनाचे राजे आहात तुम्ही स्वतः. तर रिक्षाचा व्यवसाय बघा कमी गुंतवणुकीत होतो. आता कमी गुंतवणूक म्हणजे काय, जर समजा तुमच्याकडे रिक्षा नाही तर तुम्ही शिपनी गाडी घेऊ शकता, त्याला 2-1 हजार रुपये ॲडव्हान्स द्यायचे, तुमचा व्यवसाय चालू झाला. दिवसाला 200 रुपये शिप, 250 रुपये शिप. तर ह्याच्यावर तुमचा कमी गुंतवणूक तुमचा व्यवसाय गुंतवणुकीत तुमचा व्यवसाय चालू होतोय. तर हा एक फायदा आहे रिक्षा व्यवसायाचा. अजून एक फायदा सांगतो तुम्हाला की दररोज नफा भेटतो आपल्याला, ठीक आहे. आणि म्हणजे चांगलं जर काम केलं तर समजा 1,500 रुपये तुम्ही धंदा केला आणि 300-350चा गॅस, 200-300 हप्ता आणि वरच्या कमीत कमी तुम्ही दिवसाला 1000-1200 रुपये कसाही प्रॉफिट काढू शकता व्यवस्थित केलं तर. आता थोडं थोडं कमी होत चाललाय, ते वेगळी गोष्ट आहे, पण तरीही धंदा आहे, करणाऱ्याला मरण नाही. बरेच जण म्हणतात अरे परवडत नाही, परवडत नाही. अरे तुम्ही व्यवस्थित करा, भरपूर कमावणारे आहेत या व्यवसायात. अरे बिल्डिंग बांधल्यात रिक्षा व्यवसायावर लोकांनी, पोरांचे शिक्षण केले, पोरं इंजिनियर बनवलेत रिक्षा व्यवसायावर. तुम्ही कमवू नका समजू. आता थोडंफार आता महागाई वाढली आहे, एक वेगळी गोष्ट आहे, पण अजूनही दिवसाला 1000 रुपये प्रॉफिट. तुम्ही समजा 25 दिवस काम केलं तर 25,000 रुपये तुम्ही याच्यावर करू शकता. समजा सगळं जाऊन तुम्हाला 20-22 हजार रुपये कुठेही जात नाही. तर हा एक फायदा आहे. तर कसं आहे बघा, जर PCMC Pune याच्यामध्ये भरपूर धंदा आहे मित्रांनो. भरपूर म्हणजे कसं की पिकावर असते. सकाळी 8 वाजल्यापासून जे बुकिंग चालू होतात 11 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून 9-10 वाजेपर्यंत. आणि आता बरेच जण आहेत मित्रांनो, एकाच्या 2 रिक्षा केल्या, दोनाच्या 3 केल्या, स्वतः एक चालवतात, 2 भाड्याने देतात. तो एक एक्स्ट्रा इन्कम आहे रिक्षा व्यवसायाचाच एक्स्ट्रा. म्हणजे शिफ्टने गाड्या दिल्या की 500-600 रुपये दिवसाला तुमचे चालू होतात जर तुमच्याकडे 3 गाड्या असतील तर. आणि एक गाडी, 3 गाड्या काय अशाच येत नाहीत, तुम्हाला करावे लागतील. 3 म्हणजे कसं, समजा एक गाडी चालवताय तर व्यवस्थित करा, व्यवस्थित करा. बायकोच्या नावाने परमिट घ्या, भावाच्या नावाने, वडिलांच्या नावाने परमिट घ्या, नवीन रिक्षा काढा. असंच करत करत तुम्ही हा व्यवसाय वाढवू शकता आणि तुमचं कमाई चांगल्या प्रकारे वाढवू शकता मित्रांनो. हा एक पर्याय आहे. तर रिक्षा व्यवसायाचे असे अजून भरपूर फायदे आहेत, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर जसं की तुम्ही याच्यात अनियंत्रित नफा कमावू शकता. म्हणजे जसं की तुम्ही ह्या हप्त्यात जास्त काम केलं आणि जास्त ट्रिप्स मारल्या तर जास्त अर्निंग तुमचं होऊ शकतं. समजा 20 महिना तुम्ही 30,000 35,000 करून कमावू शकता. आणि डोकं लावलं, जसं की मंथली वर्दी असते, एक्स्ट्रा वर्दीचे पैसे तुम्हाला एक्स्ट्रा भेटू शकतात लहान पोरांच्या. तर आता रिक्षा व्यवसायाचे तोटे बघूया. तर बघा मित्रांनो, आपल्या धंद्यात म्हणजे काही फिक्स नाही आहे की आज धंदा होईल, कमी होऊ शकतो, जास्त होऊ शकतो. आणि समजा एक दिवस सुट्टी केली तर दुसऱ्या दिवशी प्रॉब्लेम होतो आपल्याला. म्हणजे आपलं हातावरचं पोट असल्यासारखं आहे. जर तुम्ही आज काम केलं, आज व्यवस्थित रिक्षा चालवली, व्यवस्थित पैसे कमवले तर तुमचं घर व्यवस्थित चालेल. जर आज सुट्टी केली तर उद्या तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर असा सीन असतो मित्रांनो. आणि बरेच आपलं आजच्या घडीला ola, uber, rapido सारख्या ॲपवर आहे, म्हणजे अवलंबून आहे आपला business. त्यांनी जर आपल्याला ट्रिप दिली तर आपला धंदा होणार आणि त्यांनी जर आपला ID block केला तर आपलं संपलं, मग काय हप्ता बी भरायची मुश्किल होईल आपल्याला. तर सगळं आपलं भरोस म्हणजे सगळं पॅसेंजरवर आहे. आणि पॅसेंजर काय करतं, बुक करतं, ola, uber, rapido सारखे ॲप कस्टमर बुक करतं. कस्टमरला काय स्वस्तच पाहिजे असतं आता, त्याच्यामुळं सगळं ॲप यूज करतात सगळे लोक, फार म्हातारी म्हातारी, लहान पोरं, मोठी पोरं, सगळे ola, uber, rapido वरच बुकिंग करतात. कारण त्यांना माहिती आहे की याच्यावर बुक केलं की एकतर स्वस्त आहे, कस्टमर दारात येणार आहे, आपलं सॉरी ड्रायव्हर दारात येणार आहे, घ्यायला लिफ्टपाशी येणार आहे आणि वरतून एक्स्ट्रा पैसे पण मागणार नाही, व्यवस्थित पोचवणार आणि ॲक्युरेट रेट आपल्याला भेटणार. तर असं असतं की अनिश्चितता तर म्हणजे आपण 10-10, 12-12 तास रिक्षा चालवणार तर की आपल्या हॅरेसमेंट होणार, शरीराची हाल होतात शरीराचे. आता मी जवळजवळ 10 ते 12 वर्ष झाले रिक्षा चालवते, तर माझी कंबर दुखते, पाठ दुखते, कधी कधी खांदे दुखतात, तर हे जी मान आहे, स्पाईन, ते पण दुखायला लागले आजकाल. डोळ्यांना ताण येतो डोळ्यांवर. आता कसं तुम्हाला कंटिन्यू मोबाईलमध्ये बघायचं आहे, कंटिन्यू मोबाईलमध्ये बघायचं आहे. मॅप समजा ट्रिप येते का आता, त्याच्यासाठी मॅपवर बघायचं आहे आणि सॉरी ॲपमध्ये बघायचं आहे आणि OTP टाकल्यावर मॅपमध्ये बघायचं आहे. मोबाईलमध्ये बघायचंच, डोळ्याची वाट लागणार, हाताची वाट लागणार. हे जॉईंट्स आहेत, त्याचा जॉईंट्सला पण प्रॉब्लेम होऊ शकतो, पायाला प्रॉब्लेम होऊ शकतो. माझं तर मला सकाळी उठू वाटत नाही, एवढे माझे गुडघ्यापासून खाली पाय दुखत राहतात. तर असं असतं की तुमच्या शरीराचे खूप हाल होणार आहेत, काय म्हणजे तोडच नाही असं आहे. तर रिक्षा चालवायची म्हणजे फक्त रिक्षा घेऊन चालवायची असं होत नाही. त्याला पासिंग आलं, त्याला जवळजवळ इन्शुरन्स आला, पासिंग आले, दरवर्षी खर्च आला. अजून हे जे ॲप आहेत आपण वापरतो त्याचे प्लॅटफॉर्म फी असते, त्याचे रिचार्ज असतं, बरेच काय काय असतं. आपली गाडी खराब होते, त्याला रिपेअर करायला त्याचा खर्च असतो. आणि बरंच रोजचं CNG असतं, वाढते CNG रोजचंच. तर हे काही खर्च आहेत आणि भरपूर खर्च असतो. आणि एकदा काम निघालं ना, इंजिन काम निघालं तर फोर स्ट्रोकवाल्यांचं तर वाटच लागते. आपली गाडी कसं आहे, टू स्ट्रोक आहे, तर इंजिन काम निघालं तर 17 ते 20 हजार रुपये तुम्हाला कमीत कमी हातात ठेवावे लागतील. टू स्ट्रोकचं कसं आहे, 6-7 हजारात होऊन जातं. तर असं म्हणजे रिक्षा चालवणं म्हणजे फक्त चावी लावायची, स्टार्ट करायची आणि रेस करायचं असं होत नाही मित्रांनो. तर आता कसं आहे, रिक्षा खूप वाढायला लागल्यात आणि त्याच्यात electric rickshaw भर आहे, परत त्याच्यात कॅब आहे, आपल्याला कॅबवाल्यांसोबत पण स्पर्धा करायची आहे, अजून इलेक्ट्रिक रिक्षावाल्यांसोबत पण स्पर्धा करायची आहे. तर असं आहे की कॉम्पिटिशन वाढतच राहणार आहे आणि आपला धंदा कमी कमी होत जाणार आहे. असं आहे की कॉम्पिटिशन होणारच आहे इथून पुढं. आणि कशात कॉम्पिटिशन नाही, सगळीकडे कॉम्पिटिशन आहे. आणि रिक्षा तर जास्तच प्रमाणाच्या बाहेर वाढलेल्या आहेत. तुम्हाला आता दिसत असेल की प्रत्येक घराघरात रिक्षा होणार आहेत. तर बघा मित्रांनो, हे काय झाले म्हणजे रिक्षा चालवण्याचे फायदे आणि मी तुम्हाला तोटे काही सांगितले. तर ह्याच्यामध्ये अजून ॲड करता येईल, काय ॲड करता येईल ते तुम्ही मला सांगा, तर आपण ॲड करू, एक्स्ट्रा कमेंट करा. तर आता आपण बघणार आहोत नोकरीचे फायदे आणि तोटे. तर आता नोकरीचे फायदे बघूयात मित्रांनो. बघा, स्थिरता आहे नोकरीमध्ये. आता तुम्ही जर एका ठिकाणी कामाला लागलेला आहात, समजा ॲज अ ड्रायव्हर तुम्ही फोर व्हीलरवर गाडीवर लागले कुणाच्या तरी, ठीक आहे, तर तुम्हाला काय म्हणणार, 12 तास काम करायचं आणि पगार किती देणार, 20,000 रुपये, समजा 22,000. तुम्हाला माहिती आहे की बाबा मी एवढ्या दिवस काम केलं, मला हातात 22,000 रुपये येणार आहेत, त्याच्यात ती स्थिरता असते. समजा कुठे MIDCत कामाला आहे तुम्ही, समजा रोजचे 12 तास काम करताय, दिवसाला 700-800 रुपये पगार आहे, तर 8 त्रिक 24 म्हणजे 25-26 हजार रुपये, समजा 30,000 रुपये पकडा, तर 30,000 रुपये तुम्हाला महिन्याला येणार आहे. आणि ते तुमची स्थिरता आहे, म्हणजे आहे बाबा तुम्हाला असं बाबा म्हणजे काम केलं की तुम्हाला येणारच आहे. तसं रिक्षामध्ये आहे का, रिक्षामध्ये आज धंदा झाला उद्या धंदा होईल की नाही सांगता येत नाही. तर असं असतं. फायदे अजून सांगतो तुम्हाला. बघा नोकरीमध्ये कसं असतं, नोकरी करताय तुम्ही, त्याच्यामध्ये जर कंपनीत करताय, एखाद्या ठिकाणी काम करताय, तर तुम्हाला PF दिला जातो, इन्शुरन्स दिलं जातं, बोनस दिले जाते. आणि समजा तुम्हाला काही डॅमेज झालं, तुमचा हातपाय समजा तिथं त्यांच्या चुकीने काय झालं तर तुम्हाला त्याचा इन्शुरन्स मेडिक्लेम सगळा केला जातो. तर रिक्षामध्ये तसं होत नाही ना, तुमचं जर समजा ॲक्सिडेंट झालं तर सगळं तुमचं तुम्हाला निस्तरायचं आहे. तर जॉबमध्ये कसं असतं की जोखीम नसते थोडक्यात, की कसं म्हणायला बघा की एकतर आपलं समजा ॲक्सिडेंट झाला तर रिक्षाचं कसं ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला त्याचा कोणी सांगू शकत नाही की आता माझं काय होईल, की रिक्षा ॲक्सिडेंट झाला तुम्हाला त्याला रिपेअर करायला भरपूर लागणार आहे. तसं नोकरीमध्ये नाही आहे ना, तर नोकरीमध्ये गुंतवणूक काही जास्त लागत नाही. तर नोकरीचा हा एक फायदा आहे. तसंच बघा रिक्षा चालवतो म्हणजे की आपल्याला बरं म्हणजे किंमत थोडक्यात की कमी होते. रिक्षावाले म्हणजे एकदम छाटूर माटूर समजतात लोक, बरेच जण काय करतात की रिक्षावाल्यांना कमी समजतात. आणि ही एक म्हणजे आहे बाबा. आता आम्ही आता आमच्या घरातच सांगेन तुम्हाला की मी रिक्षा चालवतो म्हणून माझ्या आईवडिलांना खूप जण काही काही बोलले होते की काय रिक्षावाला, रिक्षावाले असे असतात, रिक्षावाले तसे असतात, असे की आपल्या आसपास लोकच असतात की रिक्षावाल्यांना खूप कमी समजतात. कारण रिक्षावाले करतात पण तसे, दारू पिणारे असतात, शिव्या देणारे, मारामारी करणारे, ह्याला छेड त्याला छेड असे करणारे बरेच रिक्षावाले असतात, सगळेच नसतात. त्याच्यामध्ये मी पण आहे, म्हणजे जे मी करत नाही ते सांगतोय तुम्हाला. आणि नोकरी म्हणजे की प्रतिष्ठा, म्हणजे बाबा हा हे कामाला जात आहे. तर बघा तुम्ही विचार, एक नोकरी करणारा पोरगा आणि एक शेती करणारा म्हणा, समजा एखादा business करणारा म्हणा, एखादा रिक्षावाला कॅबवाला म्हणा, चांगला business असेल, समजा एखाद्याच्या 2 कॅब असतील, 3 कॅब असतील, तरी पण त्याचं लग्न होणार नाही आणि नोकरीवाल्याचं लग्न लवकर होईल. तर असं आपल्या समाजात प्रॉब्लेम चालू आहेत. म्हणजे रिक्षावाल्यांना एकदमच काय इज्जतच नाही, तर नोकरीवाल्यांना ती इज्जत भेटते, प्रतिष्ठा भेटते. तर आता बघूया आपण फायदे बघितले नोकरीचे, तसे तोटे पण आहेत. तर बघा तुम्हाला सकाळी तुमचं लॉग इन किती, म्हणजे समजा तुम्हाला तुमचा थंब असेल, म्हणजे कंपनीत जाऊन तुम्हाला थंब करायचं आहे 8 वाजता, म्हणजे 8 वाजता तुम्हाला कंपनीच्या आतमध्ये जायचं आहे. तुम्ही 8 वाजून 5 मिनटं पण जाऊ शकत नाही आणि 9ला तर जाऊ शकत नाही. म्हणजे बघा तुमचा हाफ डेच लागणार डायरेक्ट, आणि त्याच्यामुळं फ्लेक्सिबिलिटी, लवचिक म्हणजे काहीच नाही होणार. तुम्हाला 8 वाजता जायचं म्हणजे जायचंच, आणि 5 वाजता सुट्टी असेल तुम्ही 4 वाजून 59 मिनिटाला पण नाही निघू शकणार. तर 5 ते 5च. त्याच्यामुळं 8 ते 5 नाहीतर 8 ते 6 तुम्हाला तिथंच कंपनीत काम करावं लागणार आहे. तर कसं असतं बघा, आणि बऱ्याच ठिकाणी कसं आहे की प्रमोशन नाही भेटणार, काय नाही भेटणार. आणि बरेच जण काय करतात, सुपरवायझर असतात आपल्यापेक्षा मोठे, ते लोक बरं मग आपल्या खालच्या लोकांना लयच हे करतात, म्हणजे त्रास देतात, बोलणार, शिव्या देणार, काम करून घेणार. एक झालं की एक, तुम्ही जितकं काम करणार तितकं अजून तुम्हाला काम देत राहणार. माझं सांगतोय, मी कोरोनामध्ये एका ठिकाणी कामाला होतो चाकणमध्ये, आणि कशामध्ये होतो, चेक करायचं होते पार्ट आपल्या हातात होते ते. तर मी काम करत होतो, म्हणजे चांगलं काम करायचो, ते अजून आणून द्यायचे पार्ट्स, अजून द्यायचे, टार्गेट द्यायचे. आणि थोडं जरी चुकी झाली त्या पार्टमध्ये, जर समजा डिफेक्ट पार्ट जो असतो तो जर पुढं गेला, कारण ते कंपनीचं नुकसान व्हायचं ना, डिफेक्ट पार्ट पुढं जर गेला तर त्याच्यावर प्रोसिजर होणार. एक पार्ट आपल्या हातात आहे, तो 500 रुपयाचा आहे, ते प्रोसिजर होऊन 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 तो पार्ट 15 आणि 20 हजाराला जायचा. तर मग ते नुकसान व्हायचं कंपनीचं. त्याच्यासाठी लय बोलायचे सुपरवायझर, शिव्या बिव्या द्यायचे, म्हणजे मला नव्हते देत, मी काम व्यवस्थित करायचो. तर तिथं दोन्ही शिफ्टमध्ये काम चालायचं, 12-12 तासाच्या, एक तर सकाळी एक तर नाईटला. तर एवढे हाल व्हायचे ना. तर तसं रिक्षामध्ये आपलं तसं कोणी हाल करू शकणार नाही, आपल्या मर्जीचे आपण मालक, तसंच असतं. तर तुम्हाला सुट्टी बिट्टी भेटत नाही. समजा तुम्हाला सोमवारी सुट्टी पाहिजे, नाही म्हणणार. समजा तुम्ही सलग न विचारता सुट्टी घेतली तर तो काय म्हणणार सुपरवायझर, एक उद्यापासून येऊ नको, तुझी काय गरज नाही. कारण त्यांना माहिती आहे ढिगाणी UP Bihari सगळी पोरं भेटतील त्यांना. तर असं असतं. आपण कंपनीत तुम्ही तुमचा बॉस नसता, तुमच्या वरती भरपूर जण असतात. तसं रिक्षामध्ये तुम्ही तुमचे बॉस असतात, तुम्हाला कोणी काय बोलणारं नसतं. तर कंपनीचं कसं असतं तुम्हाला सांगतो की 20 आणि 25 हजार रुपये तुमचा जो पगार असतो तो फिक्स असतो, तुम्हाला त्याच्यावर 1 रुपया पण भेटणार नाहीये. तसं रिक्षामध्ये जर तुम्ही 12-12 तास अशा महिन्याचे 20-22 दिवस जर काम केलं तर तुमचा म्हणजे 30-40 हजार रुपये तुम्ही आरामात कमवू शकता. तर हा हे आहे म्हणजे जॉबचे काही तोटे. जॉबमध्ये परत बघा, निर्णय म्हणजे तुम्ही घेऊ शकत नाही कशाचे, तुम्हाला सगळं वरती ह्याला त्याला विचारून करावं लागणार. तर तुमचा जो बॉस म्हणाल तेच, सुपरवायझर म्हणाल तेच करायचं तुम्ही. हे आज नाईटला थांब, हे ओव्हर टाईम कर, असं असतं. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला काय परवडेल, job परवडेल म्हणजे नोकरी परवडेल का रिक्षा धंदा परवडेल? तर आपण आता बघूया. बघ, तुम्हाला जर समजा तुमच्या वेळेनुसार काम करायचं आहे, जसं की तुम्ही 7 वाजता सकाळी निघू शकता, रात्री समजा दुपारी 1-2 वाजेपर्यंत काम करू शकता. जरा थकलाय तुम्ही, तुमचा स्वभाव असा नाही की तुम्ही सगळ्यांचं ऐकून म्हणजे ओरडलेलं शिवाय दिलेलं तुम्ही ऐकून घेणार, तर तुम्ही रिक्षा चालवलेलीच ठीक आहे. आणि तुम्हाला जर रिस्क घ्यायची नाही, कशाला उगाच 2.5-3 लाख रुपये गुंतवायचे रिक्षामध्ये, परत धंदा होईल का नाही, तुम्हाला जर रिस्क घ्यायची नाही आहे तर तुम्ही जॉबच केलेला बरा. आणि तुम्हाला जर तुमचा स्वभाव असा आहे की तुम्ही कोणाचं ऐकूनच घेऊ शकत नाही की ए मला तू कोण, तुझा जाग तुझ्या घरी, तर तुम्ही जर कोणाचा ऐकून घेणारा तुमचा स्वभाव नसेल तर तुम्ही रिक्षा चालवू शकता. तर नोकरीमध्ये कसं असतं की एवढे येणारच आहे, सुरक्षितता असते, अजून इतर फायदे पण असतात. आणि ठीक आहे, तुमच्यावर खूप जिम्मेदारी मोठी, तर आणि घरात जर भरपूर जण आहे, तुमचं लग्न नसेल झालं अजून तर तुम्ही नोकरी केली पाहिजे. आणि तुमची नोकरी, तुमचं लग्न वगैरे खूप झालेलं आहे, कारण तुम्हाला सांगतो लग्न जर तुमचं झालं नसेल तर रिक्षावाल्याला पोरी देत नाहीत, पहिलं हे सांगतो तुम्हाला. तर नोकरी वगैरे कधी चांगली असते तुम्हाला सांगतो, जर तुमचं लग्न नाही, कधी तुमचं वय किती 18 19 20 एक वय आहे तुमचं, आणि त्या वयात जर तुम्ही नोकरी तुमच्याकडून होणार आहे म्हणजे करू शकता तुम्ही. आणि जर आता तुमचं वय 30-35 आहे तर तुम्ही रिक्षा चालवलेली चांगली आहे, तुम्ही तिथं जास्त टाईम देऊन जास्त पैसे कमावू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. आणि हे मी तुम्हाला काही सांगितलंय, तुम्हाला याच्यावर तुम्ही निर्णय घेऊ शकता. आणि चला तर मग व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल, धन्यवाद. व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा, परत एकदा सांगतोय, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही हा चॅनल आपला नवीन भेट देत असाल तर. चला मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.